बघा, फळ्यावर मी वाक्य लिहिलेले आहे. तू काय करतोस? वाक्य वाचा आणि थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. तू काय करतोस हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. तू काय करतोस हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे, पण हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. प्रश्नार्थक वाक्य, मग एक नंबरला प्रश्नार्थक शब्द. या वाक्यात प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. कायला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? What. W H A T, what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्द झाल्यानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येतो. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल तर डू किंवा डज, म्हणजे त्या त्या कर्त्यानुसार डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं कर्ता तू आहे, तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, what do आणि कर्ता what do you, करणेला do, D O do आणि क्वेश्चन मार्क. पाहायचं काय प्रश्नार्थक शब्द आहे, कायला वाट आणि हे सहाय्यकारी क्रियापद आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून एक नंबरला, सहाय्यकारी क्रियापद दोन नंबरला, त्यानंतर कर्ता वाय ओ यू, यू म्हणजे तू, तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात आणि करतोस म्हणजे do, what do you do. पुढचं वाक्य पहा, तू काय म्हणतोस? हे देखील साध्या वर्तमान काळातीलच वाक्य आहे, पण या वाक्यामध्ये काय हा शब्द आहे, काय हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पाहिलं, तू काय म्हणतोस? मग इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला काय येणार आहे? या वाक्यात प्रश्नार्थक शब्द आहे, तो शब्द इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कायला what, W H A T what आणि प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येत असतो. मग इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे, कारण तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, एकवचनी कर्त्यासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद. तू एकवचनी कर्ता आहे तरी सुद्धा अपवाद आहे, मी आणि तुला डू हे सहाय्यकारी क्रियापद साध्या वर्तमान काळामध्ये.
साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. What do आणि त्यानंतर कर्ता, what do you आणि म्हणतोसला से, एस ए वाय से म्हणजे म्हणणे. पाहितं डू हे सहाय्यकारी क्रियापद आलं म्हणून हे क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. डू किंवा डज आलं तर क्रियापदाचे पहिलेच रूप येत असतो. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात आणि डू आणि डज आलं तरी सुद्धा क्रियापदाचे पहिलेच रूप. डीड साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात साध्या भूतकाळामध्ये. पण डीड आलं क्रियापदाचे पहिले रूप येणार. पाहिजे डू आलेलं आहे, क्रियापदाचे पहिलेच रूप येणार. What do you say? बघा, तू काय विकतोस, तू काय खेळतोस. हे दोन्ही वाक्य कोणत्या काळातील आहेत? हे दोन्ही वाक्ये साध्या वर्तमान काळातील आहेत, पण साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. कारण या वाक्यामध्ये काय हा शब्द आहे, काय हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल किंवा नकारार्थी वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद वापरतात. कोणते सहाय्यकारी क्रियापद वापरतात? साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि किंवा डज, do किंवा डज म्हणजे त्या त्या कर्त्यानुसार. एकवचनी कर्त्यासाठी डज वापरतात, अनेकवचनी कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पाहितं तू काय विकतोस, मग इंग्रजी वाक्यात एक नंबरला काय घ्यायचं? वाक्य कोणत्याही काळातलं असू दे, पण त्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तो शब्द एक नंबरला येणार. इंग्रजी वाक्यात एक नंबरला काय येणार? प्रश्नार्थक शब्द येणार. काय प्रश्नार्थक शब्द आहे? कायला इंग्रजीमध्ये वाट म्हणतात. W H A T what प्रश्नार्थक वाक्य आहे. दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणार. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. म्हणजे इथं दोन नंबरला कोणतं सहाय्यकारी क्रियापद? इथं तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. What do, त्यानंतर कर्ता what do you. सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता यांची खूप जवळचा संबंध आहे, खूप जवळ. कर्ता एक नंबरला असेल तर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. इथं सहाय्यकारी क्रियापद झालं तर कर्ता येणार, म्हणजे ते जवळ असतात. What do you विकतोस, इथं डू आलेला आहे तर विकणे, S E double L sell म्हणजे विकणे. डू आलेला आहे तर क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. What do you sell.
S E double L sell म्हणजे विकणे. बघा इथं डू आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. What do you sell? आता बघा, तू काय खेळतोस? हे वाक्य देखील साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं प्रश्नार्थक शब्द आहे का बघा. या वाक्यामध्ये काय प्रश्नार्थक शब्द आहे तो शब्द इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कायला what, W H A T what, प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. साध्या वर्तमान काळामध्ये डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं डू येणार आहे का डज येणार आहे? तर कर्ता कोण आहे बघायचं. कर्ता तू आहे, तुला do, what do. इथं कर्ता कोण आहे? यू आहे. What do you? खेळणे, P L A Y play म्हणजे खेळणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. कारण डू आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. आणि साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. डू आलं तरी सुद्धा क्रियापदाचे पहिले रूप, डज आलं तरी सुद्धा क्रियापदाचे पहिले रूप. आणि साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड आलं क्रियापदाचे पहिलेच रूप. तू काय विकतोस? What do you sell? तू काय खेळतोस? What do you play? हा, तुला काय माहित आहे? तुला काय वाटतं? हे वाक्य साध्या वर्तमान काळातीलच आहेत, पण या वाक्यामध्ये काय हा शब्द आपल्याला दिसत आहे? काय म्हणजे हे प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येणार आहे. काय? कायला वाट प्रश्नार्थक शब्द आहे तो एक नंबरला येणार. W H A T what प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येतो. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे, कारण तू, तुला, वाय ओ यू यू म्हणजे तू किंवा वाय ओ यू म्हणजे तुला, तुला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद आणि त्यानंतर कर्ता.
या कर्त्यासाठी तर हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, म्हणून यांची जोडी अगदी खूप जवळची आहे. या यू साठी तर डू आलेला आहे, मग ते जवळच बसायला पाहिजे की. What do you, what do you माहीत आहे. K N O W know म्हणजे माहीत असणे. K N O W know म्हणजे माहीत असणे. के एन ओ डब्ल्यू कुनो कुनो म्हणायचं नाही. K N O W know हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. What do you know, इथं तुला काय वाटतं? हे देखील साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कायला what, W H A T what. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. तुला म्हणजे यू, यू साठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, यासाठी तर हे डू हे सहाय्यकारी क्रियापद, आणि ह्याच्यासाठी हे आलेलं आहे म्हणजे हा हे तर पाहिजे. तुला म्हणजे you, what do you, what do you. वाटतला think, T H I N K think म्हणजे वाटणे, विचार करणे, वाटणे. What do you think, तुला काय वाटतं? What do you know, तुला काय माहीत आहे? हा, मला माहीत आहे, मला माहीत नाही हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे आणि हे नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही आहे, नाहीसाठी नॉट येणार आहे. पाहिलं, मला माहीत आहे, मलाला आय, माहीत आहेला know, K N O W, I know मला माहीत आहे. मला माहीत नाही, मलाला आय कर्ता एक नंबरला घ्यायचा, मला कर्ता आहे म्हणून एक नंबरला घेतलेला आहे. तर मला हे कर्ता आहे एक नंबरला आलेला आहे. मलाला आय आणि इथं नाही आहे, आय नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, लक्षात ठेवा. प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी सहाय्यकारी क्रियापद येत असतात. इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. मला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, आणि तर नाही आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापदानंतर नॉट येणार आहे. Do not किंवा don't, D O N apostrophe T. हे काय आहे? Do not च संक्षिप्त रूप आहे. D O N apostrophe T, don't. Do not च don't, do not लिहिलं तरी तेच, डोंट लिहिलं तरी तेच आहे. हे संक्षिप्त रूप. I do not know, K N O W know.
I know, मला माहीत आहे. I don't know, मला माहीत नाही. I do not know किंवा don't know. तुम्ही म्हणत असताना I don't नोच म्हणायचं. I don't know. तुला माहीत नाही का? तुला माहीत नाही का? हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यात प्रश्नार्थक शब्द नाही, पण हे नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. मग असेल तर एक नंबरला काय येणार? इथं प्रश्नार्थक शब्द नाही, पण काय येणार आहे? इथं सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार आहे. सहाय्यकारी क्रियापद हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. मग कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? डू किंवा डज. तू या कर्त्यासाठी, तुला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. Don't, D O N apostrophe T, do not च संक्षिप्त रूप. Don't you know, don't you know, K N O W know. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. नकारार्थी वाक्यात डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. Don't you know, तुला काय आवडतं? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे काय? कायला what, W H A T what. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद तुलासाठी do. What do you, what do you like, L I K like, like म्हणजे आवडणे. बघा इथं प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून एक नंबरला आलेला आहे आणि त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. What do you like. इथं हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य, नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. मग एक नंबरला डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे आणि नाहीसाठी not, do not म्हणजे don't, don't you know.